मूलभूत सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी Ambernath मधील भटक्या विमुक्तांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. नागरी सोयी सुविधांसह विविध मागण्यांसाठी त्यांनी Ambernath नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. या मोर्चात मोठ्या संख्येनं भटके विमुक्त सहभागी झाले होते. Ambernath पश्चिमेकडील सर्कस ग्राउंडवर गेल्या 25 वर्षांपासून 500हून अधिक भटक्या विमुक्त जमातीतील कुटुंब राहत आहेत. मात्र त्यांना नगरपालिकेकडून कोणत्याही नागरी सुविधा दिल्या जात नाहीत. त्यासाठीच या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक वेशभूषेत भटके विमुक्त बांधव मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी चाबकाचे आसूड ओढत तसंच तुणतुणं आणि संबळ वाजवून आंदोलकांनी प्रशासनासमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं. विशेष म्हणजे आपल्या कुटुंबासह हे बांधव मोर्चात सहभागी झाले होते. भीमराव इंगोले यांच्या नेतृत्वात भटक्या विमुक्त बांधवांनी आपलं गाऱ्हाणं Ambernath नगरपालिका प्रशासनाकडे मांडलं. या वस्तीत पायवाटा, गटारं, पिण्याचं पाणी अशा मूलभूत सोयीसुविधा नगरपालिका प्रशासनानं पुरवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. नाथपंथी डवरी तसंच गोसावी समाजाच्या शिष्टमंडळानं RPI नेते श्याम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका प्रशासनाला निवेदन दिलं.
नगरपालिकेसाठी आम्ही मोर्चा काढलेला होता. नगरपालिका साहेबांना भेटला गेल्यासाठी त्यांनी आदेश पण काढलेला आहे. त्यांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत दिलेली आहे. तरी आमचा मोर्चा यशस्वी झालेला आहे. सध्याला इथं सर्कसमध्ये 530 कुटुंब आहेत. आम्हाला पायवाटा, गटार, शौचालय, घरपट्टी, पाणी ही मिळायला पाहिजे.
पाणी. नाथपंथी डवरी गोसावी, दुर्गा मुर्गावाले, कैकाडी समाजाचे लोक, पारधी समाजाचे लोक, सगळे भटके विमुक्त समाजाचे लोक जे सर्कस मैदानामध्ये राहतात त्यांना पत्र्याचे शेड्स बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने, परंतु त्यांना गटारं नाही आहेत, प्यायला पाणी नाही आहे, कुठलीही नागरिक सुविधा नाही आहे, शौचालय सुद्धा नाही आणि त्यांची अत्यंत विपन्न अवस्था आहे. त्यांचे हे जे सगळे हाल होत आहेत, तर या त्यांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी म्हणून भटके विमुक्त त्यांच्या सर्व संघटनांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे. आणि आम्ही निवेदन घेऊन नगरपालिकेचे आज मुख्याधिकारी नाही आहेत पण उपमुख्याधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला ताबडतोब 7 दिवसात इथे पायवाटा होण्याच्यासाठी, आम्हाला पाणी मिळण्याच्यासाठी, तिथल्या सांडपाण्याचा निचरा करणारी व्यवस्था तुम्ही तयार केली पाहिजे, शौचालय सुद्धा उभी केली पाहिजे. त्या दृष्टीनं. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे काही पुनर्वसन किंवा काय विकास करायचा असेल तो आमचा आम्ही जिथं राहतो तिथंच झाला पाहिजे. आम्ही सर्कस ग्राउंड सोडणार नाहीत. नगरपालिकेने आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. आम्ही त्यांना अगोदर जे निवेदन दिलं होतं त्या अनुसरून त्यांनी हे आदेशपत्र काढलेलं आहे आणि या 7 दिवसामध्ये सर्कस ग्राउंडच्या त्या वस्तीमध्ये पायवाटा करण्याबाबतीत, त्यांच्या नागरिक समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये ताबडतोबीनं त्यांनी अधिकारी नेमलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की 7 दिवसाच्या आत या सगळ्या विकास कामाचा अंदाजपत्रक आणि आराखडा तो तयार केला पाहिजे, अशा सूचना मुख्याधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. हा लढणाऱ्या गरीब जनतेचा विजय आहे आणि त्याचा हा पुरावा आहे. हा पुरावा आहे की तसे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. आम्ही नगरपालिकेचे ते जर चांगलं करत असतील आणि चांगलं जर त्यांनी हे केलेलं आहे तर आम्ही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतोच. पण याच्यामध्ये जर त्यांनी दिरंगाई केली आणि नुसतंच कागद काढला असेल आणि प्रत्यक्ष कारवाई केली नाही तर याच्यापेक्षाही 10 पटीने जास्त येऊ आम्ही आणि पुन्हा यांच्या मानगुटीवरती बसू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.